Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य माणदेश केसरी कुस्ती आखाडा.
अभयसिंह दादा, हनुमानाला विचारलं जरा सर.
आज कुस्ती ज्यांनी जोडल्या त्यांचं खास कौतुक आहे. महाराष्ट्रातले पोराची कुस्ती महाराष्ट्रातल्या पोराबरोबर या madhaloksabha आणि दोन्ही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एकवीस जुलै रोजी भव्य माणदेश केसरी आखाड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या आखाड्याला माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सुरेंद्र गुदगे, सुभाष नरळे, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे, नितीन राजगे, बाळासाहेब काळे, दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सागर पोळ, अंगराज कट्टे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत तसेच महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कुस्तीच्या आखाड्यात अंतिम कुस्तीत महेंद्र गायकवाड याने बाला रफिक याला आसमान दाखवून सहा लाखांचं इनाम मिळवलाय. किरण भगत याने संदीप बडवान याला चितपट करून पाच लाखांचं इनाम जिंकलं. माऊली कोकाटे याने बीना कुमारला तर हर्षवर्धन सदगीर याने पृथ्वीराज पाटील याला पराभूत करून प्रत्येकी चार लाखाचं इनाम मिळवलंय. अमोल नरळे याने अविनाश पाटील याला पराभूत करून तीन लाखांचं इनाम पटकावलं. गणेश कुंकुले यांनी गणेश सिदनाळे याला पराभूत करून दोन लाखांचं इनाम पटकावलं. माणदेश केसरी आखाड्यात महिला उपमहाराष्ट्र केसरी वेदांतिका पवार विरुद्ध राष्ट्रीय पदक विजेती सानिका पवार यांच्या चुरशीची लढत होऊन वेदांतिका पवार हिला गुणावर विजय घोषित करण्यात आला. या माणदेशी केसरी आखाड्याचे विशेष आकर्षण असलेल्या देवा थापा व रवी कुमार यांच्या मनोरंजक कुस्तीने उपस्थित प्रेक्षकांना मनमुराद हसवलं. या स्पर्धेचं आयोजन युवा नेते ऋषिराज जगताप यांनी नेटक्या पद्धतीने केलं होतं. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरेसह निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे, वरकुटे, मलवडी.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.